बागलाण तालुक्यातील नामपूर शेजारी सारदे गावात पोल्ट्री व्यवसाय करणाऱ्या पोल्ट्री धारकांनी अनिल चिमणे देवरे यांच्या शेत गट नंबर 169मध्ये सारदे ते लोणावळी रोड येथे सिमरन या कंपनीच्या गोणीमध्ये मृत कोंबड्या टाकलेल्या आढळल्या. या पोल्ट्री धारकांनी आरोग्य विभागाकडून कोणतीही परवानगी न घेता बिनधास्तपणे पोल्ट्री सुरू केली असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे आणि मृत कोंबड्या बिनधास्त कुठेही फेकतात. याच्याने मोकाट कुत्रे, गाई, बकरी, शाळकरी मुले यांच्यावर हल्ले होत असून अशा बऱ्याच घटना सासदे गावात झाल्या आहेत. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. मृत कोंबड्यामुळे वातावरण दूषित होत असून रोगराई पसरत आहे. गावाचे वातावरण दूषित होत आहे. सदर ग्रामस्थांनी सुपरवायझर यांना फोन केला असता ग्रामस्थांशी त्यांनी आरेतुरीची भाषा वापरली. मोकाट कुत्र्यांच्या तोंडाला रक्त लागले असून उद्या जीवितहानी किंवा वाईट घटना घडू नये यासाठी ग्रामस्थांनी पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी आरोग्य विभाग अधिकारी SS Shinde यांच्याकडे केली आहे. तसेच त्यांनी पाहणी केली असून गावातील शेतकरी जमा झाले असून सुदाम देवरे, संतोष देवरे, विलास गांगुर्डे, पंडित पवार, कैलास देवरे, विशाल देवरे, सुनील दिवाकर देवरे, रावसाहेब खेडकर, हिरामन देवरे आदी यावेळी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्रांविषयी बोलताना अधिक माहिती दिली. Lokshastra Newsसाठी योगेश दळवी, सटाणा.